नमस्कार मित्रांनो, रेशनकार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आली आहे. रेशनकार्ड धारकांना जो आनंदाचा शिधा दिला जातो, तर आता पुन्हा हा आनंदाचा शिधा वाटप करण्याचा GR शासनाने निर्गमित केला आहे. यामध्ये शिधापत्रिका धारकांना रेशन दुकानात या 4 वस्तू मिळणार आहेत. तेव्हा मित्रांनो, यावेळेस कोणकोणत्या 5 वस्तू मिळणार आहेत आणि कोणत्या दिवशी हा आनंदाचा शिधा रेशन दुकानात वाटप केला जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, 12 जुलै 2024 रोजी हा राज्य शासनाच्या माध्यमातून GR निर्गमित करण्यात आला आहे. बघा, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने हा GR निर्गमित केला आहे. तर मित्रांनो, या GRनुसार कोणकोणत्या 5 वस्तू मिळणार आहेत आणि कोणत्या दिवशी हा आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे त्या संदर्भात खाली शासन निर्णय पहा. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील केसरी शिधापत्रिका धारक कुटुंबांना दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शेतकरी अशा एकूण 1,70,82,086 शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर यामध्ये लाभार्थ्यांना कोणकोणत्या 5 वस्तू मिळणार आहेत पहा. प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चना डाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल अशा या 5 वस्तू आनंदाचा शिधा म्हणून दिनांक 15 ऑगस्ट 2024 ते दिनांक 15 सप्टेंबर 2024 या एक महिन्याच्या कालावधीत रेशन दुकानात वाटप केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता शिधापत्रिका धारकांना 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत हा आनंदाचा शिधा रेशनकार्ड धारकांना 100 रुपयामध्ये दिला जाणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.